Beed जिल्हा पोलीस दलाच्या अंतर्गत असलेल्या Beed, परळी, माजलगाव शहरामध्ये सीसीटीव्ही निगराणी यंत्रणेचा आज पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. यावेळी जिल्हाधिकारी अविनाश पाठक तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अपर पोलीस अधीक्षक सचिन पाटकर तसेच पोलीस दलातील कर्मचारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामुळे शहरातील गुन्हेगारीला आळा बसेल, तसेच शहरातील ट्रॅफिक जॅम असो किंवा ॲक्सिडेंटच्या घटना असो किंवा शहरातील दुचाकीची चोरी, या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामुळे चोराला शोधण्यास मदत होईल. हे सीसीटीव्ही कॅमेरे Beed शहरात एकूण 45 ठिकाणी 178 कॅमेरे लावण्यात आले आहेत. तसेच परळी शहरात देखील 35 ठिकाणी 133, तर माजलगाव शहरामध्ये एकूण 26 ठिकाणी 115 कॅमेरे लावण्यात आले आहेत. या प्रसंगी पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. काय म्हणाले पालकमंत्री, पाहूया.
Beed जिल्ह्यातील प्रमुख तीन शहरामध्ये जिल्हा नियोजन समितीकडं जिल्हा पोलीस अधीक्षकांकडून सीसीटीव्ही निगराणी यंत्रणाची मागणी केली आणि मागच्या 23-24च्या जिल्हा नियोजन म्हणून या ठिकाणी Beed शहरासाठी 4 कोटी 50 लाख खर्च करून, परळी वैद्यनाथ शहरासाठी 3 कोटी 50 लाख खर्च करून आणि आष्टी शहरासाठी 2 कोटी 50 लक्ष खर्च करून आणि माजलगाव शहरासाठी 4 कोटी 94 लाख खर्च करून या ठिकाणी ही सीसीटीव्ही निगराणी यंत्रणा आज दोन शहराची, परळी वैद्यनाथ आणि माजलगावची आम्ही लोकार्पण केली. आत्ता Beed शहराची या ठिकाणी करतोय. नक्कीच यामुळं पोलीस यंत्रणेवर जो अधिकचा ताण या ठिकाणी पडतो, यामध्ये फार लीगल वर्डमध्ये जायचं असेल तर क्राईम डिटेक्शन, क्राईम इन्व्हेस्टिगेशन आणि क्राईम कन्व्हिक्शन ह्या तीन गोष्टीसाठी ही यंत्रणा अतिशय उपयुक्त ठरणार आहे. पण त्यापेक्षाही अगोदर माझ्यासारख्या व्यक्तीला असं वाटतं की ज्यावेळेस एखाद्या शहरामध्ये सीसीटीव्ही निगराणी यंत्रणा लागते, त्यावेळेस असे काही हॅबिच्युअल क्रिमिनल असतात, त्यांच्यावरती स्वाभाविकच या गोष्टी अंमलात आल्यानंतर परिणाम करणाऱ्या होतात. त्यामुळे आमचा पहिला उद्देश हा आहे की अशा मोठ्या शहरातनं क्राईम कमी व्हावा. दुसरा उद्देश सगळ्यात महत्त्वाचा आहे की ही यंत्रणा फक्त क्राईम कमी करण्यामध्ये उपयुक्त ठरेलच, त्याचबरोबर शहराची वाहतूक आहे आणि वाहतूक व्यवस्थित करण्यासाठी, आपल्या शहरामध्ये वाहतूक शिस्तीत आणण्यासाठी आणि लोकांनीही पण वाहनं शिस्तीत चालवावेत, शिस्तीत त्या ठिकाणी पार्क करावेत, ज्यामुळं वाहतुकीची कोंडी होणार नाही. एखादी छोटी मोठी घटना अशी होते की मग चोऱ्या असतील, पाकिटमारी असतील, अशाही गोष्टी या सर्व काही आपल्या या Beed शहरातील जवळजवळ 45 ठिकाणी 178 कॅमेरे, ज्यामध्ये कॅमेऱ्याचे प्रकार बुलेट 164 आहेत, 164 आणि ANPR 6 आहेत आणि PTZ 8 आहे. PTZ म्हणजे आला आपण नंबर रेकग्नायझेशन पण आहे, ANPR number एक रेकग्नायझेशन पण आहे, फेस रेकग्नायझेशनसुद्धा या ठिकाणी आहे. म्हणजे कुठल्याच या CCTV निगराणी यंत्रणेतून अशा पद्धतीच्या जर वाईट प्रवृत्तीच्या काही गोष्टी घडल्या तर कुणीच यातनं सुटणार नाही. अशा पद्धतीची व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे. अनेक ठिकाणी या सगळ्या गोष्टीमुळं अधिकचा ताण पोलिसांना पडतो. एखादी घटना ती खरंच दुर्घटना आहे, अपघात आहे का घात आहे, या बाबतीमध्ये अगोदर डिटेन करायला अनेक दिवस जातात. ते दिवस गेल्यामुळं पुढच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये आणि चार्जशीट करून कन्व्हिक्शनसाठी फार मोठ्या वेगवेगळ्या अडचणी येतात. त्या डिटेक्शनला अडचण पोलिसांची फार मोठ्या प्रमाणात कमी होईल. खरंच घात आहे, अपघात आहे हे पूर्णपणाने या ठिकाणी CCTV निगराणी यंत्रणेमध्ये येणार आहे आणि तेच पुढे त्यांच्यासाठी ती घटना डिटेन करायला, काय घडली आहे ती नेमकी त्याचा इन्व्हेस्टिगेशन करायला आणि कन्व्हिक्शन करायला सुद्धा सोपं राहील. आणि आत्ताच्या नवीन दंडसंहिते आणि जुन्याही दंडसंहितेमध्ये या CCTV निगराणी यंत्रणाचे जे काही पुरावे आहेत हे 65 प्रमाणे कुठलंही कोर्ट हे ते मान्य करतं. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी लक्षात घेता नक्कीच या ठिकाणी गुन्हेगारी कमी व्हावी हे जरी आमचा या ठिकाणी पोलीस यंत्रणेचा प्रयत्न असला तरी पोलीस यंत्रणेवर अधिकचा ताण वेगवेगळ्या निमित्तानं होतो. बऱ्याच ठिकाणी मोर्चे असतात, मोर्चामध्ये काही प्रकार घडतात. मधल्या काळात आपण पाहिलं की Beed शहरामध्ये काय काय घटना घडल्या, त्या घटनासुद्धा या ठिकाणी पाहता त्या खरं तर माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अशा घटना होत्या. त्या कुठल्या भावनेतनं आल्या, कशातनं आल्या हे महत्त्वाचं नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी भविष्यामध्ये करताना 10 जणांनी विचार करावा, कारण आपण आता अंडर सर्व्हिलन्स आहोत. ही एक जनमानसामध्ये एक डोक्यात राहतं की आपण आपल्याला कुणीतरी पाहत. तर शेवटी सर्व पाहणारा परमात्मा आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा ही पोलीसची CCTV निगराणी यंत्रणा बसलेली आहे, याचा सुद्धा एक परिणाम लोकांवरती होईल आणि यातून क्राईम कमी व्हावा याच्यापेक्षा लोकांना पण सर्व बाबतीमध्ये आपल्या बीडचे लोक तसे शिस्तीत आहेतच, अधिकची शिस्त लावावी म्हणून या ठिकाणी ही वाहतुकीची असेल, आणखीन एकत्र जमण्याची असेल, मोर्चावर निगराणी करण्याच्या संदर्भातली असेल, या सर्व गोष्टी पोलिसांच्या दृष्टीने खरंच चांगल्या झाल्यात आणि याचा फायदा जनतेला सुद्धा होईल आणि पोलिसांवरचा ताण सुद्धा नक्कीच कमी होईल.
भाऊ, हे CCTV झालं, नागरिकांमध्ये अफवा आहेत, नागरिक गस्त घालतायत, याच्यासाठी तुमचं प्रशासनाला सूचना काय असणार आहेत आणि नागरिकांना आव्हान काय असणार?
माझी प्रशासनाला ही सूचना आहे की ही अफवा समजू नये. आपण खरं समजून या ठिकाणी कुठलीही इन्फॉर्मेशन ही अफवा न समजता पोलीस ही कधीच अफवा समजत नसते. पोलीस पोलिसांच्या पद्धतीनं त्यांच्या परंपरागत गस्त आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यानंतर अधिकच्या गस्त कराव्यात. आणि ह्या अफवा सुद्धा ज्या मागच्या निवडणूक झाल्यापासून अधिक जास्त चालू झाल्या, मला माहीत नाही त्याला निवडणूक झाल्यानंतरच ह्या अफवा का जास्त आल्या, पण अशा पद्धतीनं आल्या त्याच्यासाठीच ही CCTV निगराणी यंत्रणा बसवली आहे की येणाऱ्या काळातच ही अफवा आहे का खरंच असं काही होतं हे नेमकं आपल्याला कळेल. आपल्या सांगण्यातूनच आत्ता कळालं की अशा प्रकारच्या अफवाच आहेत, पण घटना कुठं घडलेल्या दिसत नाही. पण त्या घटनासुद्धा चोरीच्या असल्या आणि त्यासुद्धा चोरून जर होणाऱ्या असत्या तरी ही CCTV निगराणी मात्र त्याला सोडणार नाही, एवढं निश्चित आहे.
भाऊ, Beed जिल्ह्याची लाईफलाईन म्हणून पोलिसांकडे पाहिलं जातं, मात्र Beed जिल्हा पोलीस
प्रतीक्षेत नाही आहे बिल्डिंग, आणखीनही पूर्ण काम त्यांचं झालेलं नाही. मी स्वतः अनेकदा पोलीस यंत्रणा असतील त्यांच्या समवेत अगदी राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र भाऊ यांच्यासोबत सुद्धा ज्यांनी हे काम घेतलंय त्यांच्यासुद्धा आम्ही फार मागे लागलो की हे काम लवकर पूर्ण करा. मला वाटतं की येणाऱ्या वर्षभरामध्ये आम्ही आत्ता नवीन प्लॅन पण अतिशय चांगला केला आहे, तो पण पोलीस हाऊसिंगच्या मंजुरीसाठी पाठवलेला आहे. त्याच्यामध्ये सर्वच म्हणजे अधिकचं पोलीस अधीक्षक आपल्याला नीट सांगू शकतील, पण फार सुंदर प्लॅन या ठिकाणी केला. मराठवाड्यात असा प्लॅन कुठल्याच हेडक्वार्टरला नसेल असा प्लॅन आम्ही केलेला आहे, तो मंजुरीसाठी आहे. माझा प्रयत्न राहील की या निवडणुकीच्या अगोदर त्या प्रकल्पाला सुद्धा मंजुरी मिळावी आणि त्यामध्ये 3 मेजर म्हणजे जिथे Beed शहर आहे जे मुख्यालय आपलं, परळी आहे आणि अंबाजोगाई आहे, हे 3 शहराचे हाऊसिंगचे आपण त्या ठिकाणी हाऊसिंगचे प्रकरणं पोलीस हाऊसिंग डिपार्टमेंट हे वेगळं आहे, त्याच्यासाठी त्याच्याकडे मंजुरीला दिलेत आणि उर्वरित जे काम आहे त्याचं माझं स्वतः लक्ष आहे. मी परत पुढच्या आठवड्यामध्ये मुंबईला या सर्व लोकांना बोलून बैठक पण घेऊन ते काम लवकर होण्यासाठी प्रयत्न करेन.